आज आपण थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून एकदा तरी बनवावा असा पौष्टिक असणारा बाजरीचा डोसा बनवणार आहोत. सोबतच चटणीचीही रेसिपी पाहणार आहोत. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी बाजरी लागणार आहे. इथे मी 1 वाटी बाजरी घेतलेली आहे. साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरातील वाटी, ग्लास काहीही घेऊ शकता, पण सर्व साहित्य त्यानेच मोजून घ्यायचे. आता ही बाजरी मी एका मोठ्या भांड्यामध्ये घेतली. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एक दोनदा आपल्याला ही बाजरी चांगली धुवून घ्यायची. आता बाजरी चांगली धुवून झाली की यामध्ये पाणी घालायचं, भरपूर घालायचं पाणी आणि 5 ते 6 तास आपल्याला ही बाजरी भिजायला ठेवायची, जसं आपण तांदूळ भिजवून घेतो त्या पद्धतीने. आता ही बाजरी बाजूला ठेवूयात. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढी उडीद डाळ घ्यायची. ज्या वाटीने मोजून आपण बाजरी घेतली त्याच वाटीने मोजून उडीद डाळ घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला पाव वाटी एवढे तांदूळ घालायचे आणि 1 चमचाभर मेथीदाणे घालायचे. तर तांदूळ आपण जे इतर वेळी इडली किंवा डोशाला वापरतो तेच तांदूळ घ्यायचे, खूप चिकट असणारे किंवा नवीन तांदूळ वापरायचे नाहीत. आता हे चांगलं धुवून घेतलेले 2-3दा, यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालायचं आणि भिजायला आपल्याला 5-6 तास बाजूला ठेवायचे. आता आपलं बाजरी आणि डाळ तांदूळ चांगलं भिजून झालं, व्यवस्थित भिजलं गेलं की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हे जे आपण डाळ आणि तांदूळ भिजत घातलेलं होतं ते बारीक करून घ्यायचं. छान जसं आपण इतर वेळी बॅटर बनवतो डोशाचं तसंच बनवायचं. बघू शकता मस्त स्मूथ बॅटर बनवलेलं आहे मी. आता जी आपण बाजरी भिजवून घेतलेली आहे ती आपण बारीक करून घेऊयात. यात थोडंसं पाणी घालते मी, बाजरी भिजवलेलंच पाणी घालते. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं इतर वेळी आपण जसं बॅटर बनवतो सेम त्या पद्धतीचंच बॅटर बनवायचं आहे. आता इथे मी सगळी बाजरी आणि डाळ तांदूळ सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने 4-5 मिनटं आपल्याला एकाच डायरेक्शन न्यायला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि बॅटर आपलं फर्मेंट व्हायला मदत होते. तर बघू शकता या पद्धतीने मस्त याला मिक्स करून झालं की आता यावर झाकण ठेवायचं आहे. तर 10 ते 12 तास किंवा रात्रभर आपल्याला हे फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. तर बघू शकता मी रात्रभर असंच ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी बघू शकता आपलं जे बॅटर आहे छान जाळी पडलेली आहे, मस्त जाळीदार तयार झालेले. थंडीच्या दिवसामध्ये बॅटर फर्मेंट व्हायला वेळ लागू शकतो, त्यामुळे वेळ 10-12 तासापेक्षा थोडा जास्तही लागू शकतो. यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करायचं, थोडंसं पाणी देखील घालते. बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करायची, खूप जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, ओव्हर मिक्सही करायचं नाही. आता हे छान आपलं बॅटर तयार झालं. आता आपण चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी नारळ घेतलेला, यामध्ये हिरवी मिरची घालायची, डाळवं घालायचं, थोडंसं आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घालायची. यासोबतच यामध्ये मी थोडासा पुदिना घालते, चवीनुसार मीठ घालूयात आपण. आणि यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा, यामुळे आपली चटणीचा रंगही छान राहतो आणि चवही मस्त लागते. आता गरजेप्रमाणे पाणी घालून आपल्याला ही मस्त चटणी वाटून घ्यायची. चटणी तयार झाली. यामध्ये मी वरून तडका दिलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, सुकी लाल मिरची, मोहरी आणि चणा डाळीचा. तर मस्त चटणीही तयार झाली. आता आपलं जे बॅटर आहे तेही रेडी आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त लगेच याला जाळी पडायला लागते. वरतून थोडंसं तेल सोडायचं, झाकण ठेवायचं आणि आपल्याला याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर जसं आपण इतर वेळी डोसा बनवतो सेम त्या पद्धतीने मस्त जाळीदार, खूप कुरकुरीत आणि तेवढाच चविष्ट आपला हा डोसा तयार होतो. तर बघू शकता याला जाळी मस्त पडलेली आहे. तर काढून घेऊया. याला रंगही खूप छान आलेला आहे, बघू शकता. तर खूप मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. सोबतच चटणीही बनवलेली आहे आपण. तर तुम्ही सुद्धा या थंडीच्या दिवसामध्ये एकदा तरी असा बाजरीचा पौष्टिक आणि कुरकुरीत डोसा बनवून पहा. बनवल्यानंतर त्याचे फोटो मला इंस्टाग्रामवरती नक्की शेअर करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.